मित्रांनो, सध्या आपल्या भारतात क्रिकेटसाठी लोक वेडे झालेले आहेत. क्रिकेट आपल्या भारतात सध्या लोकप्रिय खेळ आहे आणि क्रिकेटमध्ये आता मोबाईलवर फंटॅसी ॲप्स जसे की Dream Eleven, Vision Eleven, My Eleven Circle यासारखे खूप सारे ॲप्स आहेत. तर मित्रांनो, आता बावीस मार्चपासून I P L सुरू होणार आहे. तर सगळीकडे एकच दंगा, एकच कलाव होणार आहे. तू कशी टीम केली, मी कशी टीम केली, तू कोणाला कॅप्टन केले, तू कोणाला काढले टीममधून, हा विषय रंगणार आहे. आणि तू आज किती जिंकले, दीड कोटी लागेल का, दोन कोटी लागेल का, ही सगळीकडे चर्चा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हनवरून खरंच एक करोड, दोन करोड, दीड करोड आपण जिंकू शकतो का, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, I P एलच्या टायमिंगला खूप सारे ॲड्स, ॲडव्हर्टाइजमेंट खेळाडू करतात. तुम्ही हे करा तर मी ड्रीम इलेव्हनवर टीम बनवतो. दुसरे प्राईज एक करोड आहे तर पहिले प्राईज काय असेल, अशा बहुत जाहिराती असतात I P एलच्या टायमाला. तर मित्रांनो, खरंच Dream Eleven, Vision Eleven, My Eleven Circle करोड रुपये जिंकता येतात, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, I P एलच्या टायमिंगला रोज एक करोडपती होतो असे म्हणतात. तर मित्रांनो, होय, ड्रीम इलेव्हनवरून करोडपती होता येते. मित्रांनो, ज्याला क्रिकेटबद्दल माहिती आहे, ज्याला क्रिकेटमध्ये नॉलेज आहे, ज्याला सर्व प्लेयर्सबद्दल माहिती आहे, कोण कुठे खेळायला येतो, कोण चांगली बॉलिंग करतो, कोण विकेट घेतो, हे ज्याला सर्व माहीत आहे त्याला सर्व पिचबद्दल माहीत आहे. कोणत्या पिचवर बॅट्समन चालतात, कोणत्या पिचवर स्पिनर चालतात, कोणत्या पिचवर फास्ट बॉलर चालतात, कोणत्या पिचवर बॉल ग्रीप होतो, कोणत्या पिचवर ज्यादा रन्स बनतात, कोणत्या पिचवर कमी रन्स बनतात, हे सर्व ज्याला माहीत आहे तो मित्रांनो ड्रीम इलेव्हनवर टीम लावू शकतो. आणि मित्रांनो, ड्रीम इलेव्हनवर एक करोड, दोन करोड जिंकण्यासाठी हे सर्व माहिती असून देखील नशीबसुद्धा मोठे लागते. नशीब मोठे ही सर्व माहिती पाहिजे, तेव्हाच तो करोडपती होऊ शकतो.
पण I P L सुरू झाल्यावर आपल्या वाडीवर, वस्तीवर, आपल्या गावात काही लोक, काही मित्र असे देखील असतात ज्यांना क्रिकेटची माहिती देखील नसते, परंतु ते टीम लावतात आणि त्यांची टीम चांगली रँकसुद्धा करते. तर मित्रांनो, पिचचे नॉलेज, ग्राउंडचे नॉलेज, खेळाडूंची माहिती काढून आपण टीम लावली तर आपण ड्रीम इलेव्हनवर पैसे कमवू शकतो. एक करोड दोन करोड जिंकण्यासाठी नशीब हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पैसा कमवण्यासाठी आपल्याला काय काय करावे लागते? मोलमजुरी करावी लागते, काही पण करावे लागते, परंतु एकोणपन्नास रुपये लावून आपल्याला दीड करोड दोन करोड कोण देते? तर मित्रांनो, आपण ट्राय करत राहायचं आहे. नशिबाने साथ दिली तर आपण करोडपती देखील होऊ शकतो. आपल्याला ट्राय करत राहायचं आहे, रोज कॉन्टेस्ट लावत लावत राहायचे आहे. मी म्हणतो म्हणून आपण खूप सारा पैसा न लावण्यापेक्षा आपण माहिती काढून, स्वतः माहिती काढून टीम बनवायची आहे आणि स्वतःच्या कष्टाचा पैसा लावायचा आहे. कोणाकडून उसने उधार घेऊन टीम लावायची नाही, त्यामुळे आपण पैसे हरू शकता आणि मोठ्या संकटात सापडू शकता. तर स्वतः माहिती काढून टीम लावायची आहे आणि नशिबाने साथ दिली तर दिली. तर मित्रांनो, काही लोक म्हणतात ड्रीम इलेव्हन फेक आहे, सट्टा आहे. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हन ही कंपनी आपल्या देशात सगळ्यात जास्त टॅक्स भरणारी कंपनी आहे. ड्रीम इलेव्हन ही ट्रस्टेड कंपनी आहे, त्यामुळे ड्रीम इलेव्हनचा धोका नाही हे मी तुम्हाला सांगू शकतो. ड्रीम इलेव्हन कसे खेळणे हे आपल्या हातात आहे. खूप वायबल होऊन ड्रीम इलेव्हन खेळू नये, थोडे थोडे करून खेळावे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा हा बोध आहे की ड्रीम इलेव्हन खरे आहे आणि ड्रीम इलेव्हनवरून एक करोड जिंकता येतात, ते आपण कसे खेळतो यावर अवलंबून आहे. एकोणपन्नास रुपये लावून तुम्हाला कोण एक करोड दोन करोड रुपये देणार आहे? तर मित्रांनो, रोज आपण प्रयत्न करत राहायचे आहे, आपल्याला कधी ना कधी यश मिळून जाईल. आपले नशीब चांगले असेल तर आपण एक करोडसुद्धा जिंकू शकेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आम्ही ह्या चॅनलवर मराठीमधून ड्रीम इलेव्हनबद्दल माहिती, मराठीमधून क्रिकेटबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. मराठीतून यूट्यूबवर बरेचसे चॅनल नाहीत, त्यामुळे मी हा चॅनल तयार केला आहे. मला ड्रीम इलेव्हनवर चार वर्षे पाच वर्षाचा अनुभव आहे. मी स्मॉल लीगमधून पैसे जिंकलेसुद्धा आहेत. ज्या मिनी ग्रँड लीग असतात त्यासुद्धा मी जिंकल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या मराठी बांधवाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.